मला भाषण करता ॲक्च्युली तर जास्त येत नाही, पण थोडं बोलताना मला चाबूक मारून मारून दादांनी शिकवलेलं आहे. इथे फक्त आणि फक्त माझ्यासाठी ठाण्यावरून दादा आलेले आहेत, त्यांच्यासाठी मी दादाला धन्यवाद करतो, खूप आभार मानतो. कारण की एक रायगाव जो महसूलमध्ये नाही मिळत, त्या गावातून एक दादानी मला ओळखला आणि आज पालघर जिल्ह्याचा उपाध्यक्ष बनवला. आज वयाच्या 22व्या वर्षांनी मी दादा पहिली निवडणूक लढलो, तेव्हा पण सगळं माझे मित्र आणि सर्व जे आमचे सहकारी होते त्यांनी मला उभं केलं होता. दादा, मी प्रामाणिकपणे, मला तेव्हा अकली नव्हती, म्हणजे राजकारण काय आहे ते मला अजिबात माहिती नव्हता, पण मी हिंमत केली. काय हिंमत केली? कारण की गावाची परिस्थिती तशी होती. दादा, आज मी एवढा मोठा व्यक्ती नाही मिळत. आज माझी आई भाजी विकते, माझे वडील इकडेच आहे, ते पण three wheeler tempo चालवतात. आज आमचे गावातले सगळे लोक सगळे मेहनत करून जगतात. सकाळी पहाटे 4 वाजता उठून दादा सगळे महिला इथे बसलेली आहे, भाजी विकायला जातात. सगळे लोक कष्टकरी आहे, रिक्षे चालवतात, कामाला जातात. सगळ्यांना दादा, आता जो उमेदवार होता 24 वर्ष ज्यांनी राज केला तो राष्ट्रवादीवाला होता आणि हे इथे बसलेले सर्व आशावादी लोक आहेत. आज निवडणूक म्हणजे राजकारणामध्ये आणणारे लोक मला जे आहे ते हेच लोक आहे, कारण की जी गावाची परिस्थिती आहे ह्याला बघूनच मी राजकारणामध्ये आलेलो आहे. कारण की भारत देश स्वतंत्र मिळून आपण 75 वर्ष साजरा केलं, पण दादा आमच्या गावामध्ये रोड नाही, आमच्या गावामध्ये पाणी नाही मिळत. पाणी कोण देतात? तो किशोर राऊत देतो. पाणी कोण देतात? ते माझे वडील देतात. पाणी कोण देतात? ते हिराबाई देतात. हा पाणी देण्याचं काम कोणाचं आहे दादा? ग्रामपंचायतचं आहे. पण त्या लोकांनी आमच्या सगळ्यांचा विश्वासघात केला आहे. त्यांचं काम काय आहे? फक्त घरकुल बांधायचं आणि तो स्वतःला सचिन टिचकुले कॉन्ट्रॅक्टर समजतो. तुम्हाला माहिती आहे टिचकुले कसा आहे तो? दादा, तुम्हाला मी सांगतो, त्यांनी फक्त घरकुल बनवलं आणि जे लोक कष्ट करून कामाला जाऊन मेहनत करून पैसे गोळे केले, तो जर स्वतः घर बांधणार असेल त्याच्याकडे पोचून जातो, मला काम द्या नाहीतर मी तुला घरपट्टी देणार नाही, अशी दादागिरी त्यांची चाललेली आहे. आता सगळे लोक एकत्र झाले. आज मी दादा तुम्हाला सांगतो, पहिल्यांदा एवढे लोक गावकरी एकत्र झाले असेल ते माझ्यासाठी उभे आहे आणि त्यांच्या विश्वासाला मी कधीही तडा मी जाऊ देणार नाही, हे विश्वास देतो.
कारण की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, अविनाश जाधव जेव्हा तुम्ही व्हिडिओ बघतील ना, जर कोणी काम करत नाही त्याची चाबूक मनसे देतो. तर मलाही देखील माहिती आहे, मी नुसतं तुम्हाला निवडून आलो आणि घोषणाबाजी केली, काम नाही केले तर तुम्ही तर मला धडा शिकवणार नाही, हे माझ्या दादा धडा शिकणार हे मला माहिती आहे. कारण की राजसाहेबांनी आम्हाला एक शिकवण दिलेली आहे, आपण अत्याचार विरोध जर आवाज उचलला नाही तर आपल्याला लोक जगायला देणार नाही. म्हणूनच आज मी सगळ्यांना हात जोडून विनंती करतो की हा जी गावाची परिस्थिती आहे, हा परिस्थितीमधून कसं आपल्याला बाहेर निघायचं आहे हे सगळ्यांचं भविष्य आपल्या हातात आहे. आमच्या गावामध्ये प्राथमिक शाळा होती, ती दादा हे लोकांनी बंद करून टाकली. जेव्हा आम्ही 15 ऑगस्टच्या दिवशी त्यांना विचारला की प्राथमिक शाळा का बंद झाली, तर त्याचा उत्तर काय होता की सगळे करोडपती झाले. म्हणजे लोकांना फक्त हसून हसून त्याला फसवायचा आणि आता बोलतो मी तर झोपून येणार. अरे तू झोपायचाच आहे तुला आता, कारण की संपूर्ण ग्रामस्थ तुला घरी बसवल्याशिवाय राहणार नाही याची मला संपूर्ण खात्री आहे. कारण की दादा यापुढे माझ्यासाठी बोलतो की विपुल गुंड आहे, गुंड आहे. जर आदिवासी सोबत अत्याचार होत असेल तर मी 100% आता मी तुम्हाला सांगतो, आपला राई गावामध्ये नवरात्रीमध्ये त्या भरत राजपूतनी मला हरवण्यासाठी त्यांनी सांगितलं की मी 5 लाख रुपये देतो विपुलला हरवण्यासाठी. अरे तुला विपुलच्या नावाने एवढी भीती आहे ना, तर ये ना जमिनावर, तू तिथे बसून लोकांना उभ्या करून काय तू दादागिरी करतो? आणि तुम्हाला परप्रांतीय लोक तुम्ही आहे ना दादागिरी करू नको, हे आमचे भंडारी आदिवासी लोक सक्षम आहे, तुला अजिबात इथे पाय ठेवू देणार नाही हे मला माहिती आहे. कारण की आता आम्ही सगळे यूट्यूब माध्यम, फेसबुक माध्यम सर्व बघतात की मनसे कसे पद्धत. आज मी मनसेमध्ये पण याच्यासाठीच आलेलो आहे की सन्मान्य राजसाहेब ठाकरे हे मराठी माणसासाठी लढतात, महाराष्ट्रासाठी लढतात. आणि मी ते व्हिडिओ बघून बघून, सन्माननीय अविनाश जाधव साहेबांचा व्हिडिओ बघून बघून मला प्रेरणा भेटली आणि मला वाटलं की कोणता एक पक्ष आहे जो आपलं गोरगरिबांसाठी, मराठी माणसासाठी, आदिवासीसाठी जो उभा राहणारा एकमेव पक्ष आहे, जो कुठलाही सत्तेसाठी तोडजोड न करणारा एकमेव पक्ष आहे, तो आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना.
आता तुम्हाला माहिती आहे महाराष्ट्रामध्ये कोण कोणता पक्ष, म्हणजे दादांनी मला विचारलं की समोरच्या विरोधात कोणता पक्षात आहे. आता मी विचारमध्ये पडला कोणता पक्ष बोलू, बीजेपी बोलू, राष्ट्रवादी बोलू की जिजाऊ बोलू, कारण की त्यांनी मला हरवण्यासाठी तो भरत राजपूतच्या मांडी खाली बसून गेला. त्याच्यानंतर नाही झालं, मग परत गेला राष्ट्रवादीकडे. मग राष्ट्रवादीमधून मला फोन, विपुल काय नलीना समजव ना. मला बोलतो की विपुलला मी 4 सीट देतो. मी सांगितलं मी 8 सीट देतो, तुला 8 सीट देतो, उपसरपंच तुझ्या, सरपंच तुझ्या, पण मला नलीन नको गावामध्ये बस. कारण की अख्खा गावाची वाट लावून टाकली आहे तो नलीननी. आता बोलतो की विपुलला काय अक्कल आहे? अरे तुला कसली अक्कल, भ्रष्टाचार करायची? आम्ही नवीन आहे पण आम्हाला एवढी शिकवण आहे साहेबांची आणि आम्हाला एवढं तर नॉलेज आहे की बाहेर देशामध्ये किंवा बाहेर राज्यामध्ये कशा प्रकारचा, आपला शेजारी गुजरात राज्य आहे, त्याला आमचे भंडारी समाज तिथे राहतात, तिथे कशी प्रगती होते, कसे रस्ते बनते ते आम्हाला माहिती आहे. आणि त्यांच्या रस्त्यामध्ये दादा मी तुम्हाला सांगतो, तो सिमेंट टाकत नाही, तो बर्फ वापरतो आणि 2 महिन्यामध्ये तो सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता वाहून जातो. अशा प्रकारचा त्यांनी रस्ता बांधलेला आहे. म्हणून सगळ्यांना माहिती आहे, बोलायचा मला जास्त नाही मिळत. आणि येणारी 5 तारखेला निवडणुकीमध्ये आपण आपले 9 सदस्य आणि एक थेट सरपंच, मी तुम्हाला आताही सांगतो, मला उपसरपंच बनवायची हवस नाही मिळत. मी जरी सरपंच उपसरपंच नसेल, साधा सदस्य असेल आणि जरी त्यांनी जर काही जादूगिरी टोना केलं आणि मी हारलं तरी पण मी त्याला जगायला देणार नाही, त्यांनी जर भ्रष्टाचार केला तर. हे मी ग्वाही देतो तुम्हाला. कारण की खूप झाला आता तुमचा भ्रष्टाचार, सगळे लोक आमचे राई ग्रामस्थ जागृत आहे. आणि यापुढे येणारी 5 तारखेला सगळं आपले मनसेचे उमेदवारांना आपण बहुमताने विजय करा, हे मी तुमच्याकडे हात जोडून विनंती करतो. आणि परत 6 तारखेला दादा तुम्हाला यावं लागेल असं तुम्ही सगळ्या लोकांनी वचन द्या दादाला. आता मी इथे सांगतो, जय हिंद, जय महाराष्ट्र.